थंडीची सुरुवात झाली आहे आणि थंडी आली म्हणजे पेरेंट्सना एक मोठा प्रश्न असतो की लहान मुलांना सतत होणारी सर्दी आणि खोकला या सगळ्यापासून आपल्या मुलांचा बचाव करायचा असेल, त्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग करायची असेल तर आपण कोणते पदार्थ या मुल-, मुलांना हिवाळ्यामध्ये खायला देऊ शकतो याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. टॉप फाईव्ह फूड्स जे आपण विंटरमध्ये आपल्या मुलांना देऊ शकतो त्यापैकी सगळ्यात पहिला पदार्थ तो म्हणजे आपल्या मसाल्याच्या डब्यातच असतो आणि तो म्हणजे हळद. हळदमध्ये कुर्क्युमिन नावाचा एक घटक असतो, तो अँटी मायक्रोबियल म्हणजे बॅक्टेरियांच्या अगेन्स्ट काम करतो. याशिवाय अँटी इन्फ्लेमेटरी असतो, म्हणजे सूज कमी करण्याचं कामही ही हळद करत असते. हळदीचं तुम्ही दूध बनवून आपल्या बाळांना देऊ शकता. शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी आपल्या मुलांना दूध उकळतं ठेवून त्याच्यामध्ये एक चमचाभर किंवा एक, अगदी चिमूटभर सुद्धा हळद घातली तरी चालेल आणि हे हळदीचं दूध आपण आपल्या मुलांना प्यायला देऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे गाजर. बाजारामध्ये हिवाळा आला म्हणजे गाजरं भरपूर येतात आणि गाजराविषयी आपण अगदी लहानपणापासून शिकत आलोय की त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे की आपल्या सुद्धा health साठी खूप गुणकारी असतं. व्हिटॅमिन ए हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, म्हणजे ते फॅटमध्ये विरघळून जातं. त्यामुळे शक्यतो जेव्हा गाजराचे पदार्थ बनवतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये घी म्हणजे तूप घालण्याचा, अ, प्रयत्न आपण करायला हवा. म्हणजेच आपण गाजर हलवा वगैरे करून तुपामध्ये गाजर हलवा करून आपल्या मुलांना दिला तर त्याच्या व्हिटॅमिन एचं ॲब्सॉर्प्शन चांगल्या प्रकारे होऊ शकतं. तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे मध, हनी. हनीमध्ये खूप गुणकारी घटक असतात, ज्याच्यामुळे कधी कधी मुलांना फार खोकला येत असतो, त्यांची रेस्पिरेटरी ट्रॅक किंवा फॅरिंजियल कंजेशन झालेलं असतं आणि सतत ठसक्याची उबळ येत असते. अशा वेळी थोडं कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा मध घालून आपण आपल्या बाळांना दिलं पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आयुर्वेदामध्ये तर सांगितलेलंच आहे, परंतु आता परदेशामध्ये सुद्धा खूप साऱ्या स्टडीज झालेल्या आहेत आणि त्यामध्ये असं सांगितलं आहे की आपण एखादं मेडिकलमधून आणलेलं कफ सिरप आणि मध पाणी ह्यांचा जर स्टडी केला तर मध पाणी जास्त गुणकारी ठरलेलं आहे. त्यामुळे आपल्या मुलांना जर खोकला येत असेल तर थोडं कोमट पाणी त्याच्यामध्ये मध घालून तुम्ही नक्की ट्राय करा. चौथा पदार्थ आहे जो थोडासा विसरला गेला आहे, जो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप पुरातन काळापासून, मलाही आठवतंय की माझी आजी हिवाळा चालू झाला म्हणजे हे हा एक स्पेशल पदार्थ नक्की करायची आणि तो म्हणजे कुळीथ. कुळिथाचं सूप अतिशय गुणकारी असतं, इस्पेशली विंटरच्या सीझनमध्ये. अगदी सोपं करायला आहे.
कुळीथ म्हणजे काळे हुलगे असतात जे भाजून रोस्ट करून त्याची पावडर बनवली जाते आणि ही पावडर या पावडरमध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते भिजवू शकतो आणि नॉर्मली लसूण किंवा जिरे याची छो थोडीशी फोडणी कढईमध्ये देऊन पाणी त्यामध्ये घालून पाणी उकळवायचं आणि त्यामध्ये हे कुळिथाचं मिश्रण आपण बॉईल करू शकतो, उकळू शकतो आणि शिजवून आपल्या मुलांना सूपसारखं प्यायला देऊ शकतो. या कुळिथाच्या सूपामध्ये कुळिथाच्या गुणकारी औषधासोबत आपण जेव्हा लसूण ठेचून त्यामध्ये घालतो तर त्याचे सुद्धा अँटी इन्फ्लेमेटरी घटक आपल्या मुलांपर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये रात्री झोपताना एक दिवशी मध पाणी, एखाद्या दिवशी हळदीचं दूध आणि एका दिवशी कुळिथाचं सूप तुम्ही द्या आणि नक्की तुमच्या बाळांची इम्युनिटी वाढेल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि तुम्हाला खरंच ह्या गोष्टींचा फरक पडला तर मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे नट्स किंवा ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स खाण्यासाठी अतिशय चांगला सीझन म्हणजे हिवाळा आहे. हिवाळ्यामध्ये आपला बेसल मेटाबॉलिक रेट हा खूप वाढलेला असतो आणि बेसल मेटाबॉलिक रेट वाढल्यानंतर आपले कॅलरी इंटेकची कपॅसिटीसुद्धा वाढलेली असते आणि अशा फेजमध्ये आपण आपल्या मुलांना बदाम, अक्रोड, काजू, पिस्ता यासारखे ड्रायफ्रूट्स नक्की देऊ शकतो. हे ड्रायफ्रूट्स कोणत्या वयापासून चालू करायचे, कोणत्या फॉर्ममध्ये द्यायचे हे सांगणारा आपण एक सेपरेट व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणखीन एक गोष्ट मला सांगायची आहे ते म्हणजे मधाच्या बाबतीत. एक वर्षाखालील मुलांना आपण मध अजिबात द्यायचा नाहीये, कारण मधामध्ये क्लॉस्ट्रिडियम बोटुलिझम नावाचा एक बॅक्टेरिया असतो आणि याच्यामुळे बोटुलिझम नावाचा आजार लहान मुलांना होऊ शकतो एक वर्षाखालील. त्यामुळे एक वर्षाखालील मुलांना मध अजिबात द्यायचा नाहीये, तो फक्त आणि फक्त एक वर्षाच्या वरील मुलांना द्यायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.